गणेशोत्सवाची आज सांगता होते आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घरोघरी तसंच चौका चौकात स्थापन झालेल्या श्री गणेशाच्या मूर्तींचं आज अनंत चतुर्दशीला विसर्जन केलं जात आहे. ढोल ताशांच्या गजरात आयोजित होणाऱ्या विसर्जन मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. विसर्जनासाठी नागपूर मनपातर्फे शहरातील प्रमुख तलावांचे परिसर तसंच अन्य दोनशे सोळा ठिकाणी एकूण चारशे एकोणीस कृत्रिम विसर्जन तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. भारताच्या परकीय चलन साठ्यात अंदाजे साडेतीन अब्ज डॉलर्सची वाढ नोंदवण्यात आली आहे. एकोणतीस ऑगस्टला संपलेल्या आठवड्यातली ही वाढ असून हा साठा एकंदर सहाशे चौऱ्याण्णव अब्ज डॉलर्सपेक्षा थोडा अधिक आहे. रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार या साठ्याचा प्रमुख घटक असलेली परकीय चलन मालमत्ता देखील जवळपास पाचशे चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक असून यात साधारण दीड अब्ज डॉलर्सपेक्षा थोडी जास्त वाढ नोंदवण्यात आली आहे. सोन्याच्या साठ्यातही वाढ नोंदवण्यात आली असून ती साडे शहाऐंशी अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक आहे. आंबेडकरी विचाराच्या कार्यकर्त्यांना केवळ अन्याय अत्याचाराविरुद्ध रस्त्यावरचीच लढाई लढताना आतापर्यंत आपण बघितलं आहे. त्यांना सत्तेत कधी वाटा मिळालेला नाही. यासाठी आपण शिवसेनेशी युती केली असून कार्यकर्त्यांना सत्तेत आणून त्यांच्यामार्फत समाजकार्य करण्याचं आपलं ध्येय असल्याचं रिपब्लिकन सेना पक्षाचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी आज नागपुरात रविभवन इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याबाबतचा शासन निर्णय काल प्रसिद्ध झाला. या समितीत भाषा सल्लागार समितीचे माजी अध्यक्ष doctor Sadanand More, National School of ड्रामाचे माजी संचालक डॉक्टर वामन केंद्रे, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अपर्णा मॉरिस, डेक्कन महाविद्यालयाच्या भाषा विज्ञान प्रमुख सोनाली कुलकर्णी, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर माधुरी मधुश्री सावजी आणि बालमानसतज्ज्ञ डॉक्टर भूषण शुक्ल हे सदस्य असतील. प्रतिकूल हवामान आणि सुरक्षेच्या कारणास्तव माता वैष्णोदेवी यात्रा आज सलग बाराव्या दिवशीही बंद आहे. गेल्या काही दिवसातील मुसळधार पावसामुळे त्रिकुटा पर्वतरांगांमध्ये भूस्खलन आणि रस्त्यात अडथळे निर्माण झाले असून यात्रेकरूंकरता मार्ग असुरक्षित असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. जहाज बांधणी क्षेत्रात दोन हजार तीस पर्यंत भारताची गणना जगातल्या सर्वोत्तम दहा देशांमध्ये तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सर्वोत्तम पाच देशांमध्ये होईल, असं प्रतिपादन केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी केलंय. ते काल तामिळनाडू इथं चिदंबर चिदंबरनार बंदराच्या पहिल्या बंदर आधारित हरित हायड्रोजन पथदर्शी प्रकल्पाचं उद्घाटन करताना बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.